अंबादास दानवे, मिलिंद नार्वेकर यांनी शंभूराज देसाईंची भेट घेतली आहे. विले पार्लेतील पंचम सोसायटीच्या रहिवाशांना घेऊन नार्वेकर विधानभवनामध्ये आले. मुंबईत मराठी माणसांच्या घराचा मुद्दा घेऊन ही भेट झाली आहे. मुंबईत मराठी माणसाला प्रत्येक बिल्डिंगमध्ये 20% घरं राखीव ठेवावी, मराठी माणसांसाठी 50% घरं मुंबईत राखीव ठेवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
विषय आहे की मोठे फ्लॅट जे मराठी माणसांना घेण्याची हे फायनान्शियल कपॅसिटी असते, त्यांच्यासाठी एक वर्ष ते फ्लॅट रिझर्व्ह ठेवा 50%, आणि जर एक वर्षांनी ते मराठी माणसांनी घेतले नाहीत तर ते तुम्ही सगळ्यांना विका. तसेच प्रत्येक बिल्डिंगमध्ये 20% फ्लॅट हे 500 फुटापेक्षा कमी ठेवा, जे मराठी माणसाला त्याची किंमतही परवडेल आणि त्याचा देखभालीचा खर्चही परवडेल. सांगायला आनंद होतो की मिलिंद नार्वेकर साहेब आणि दानवे साहेब यांनी ह्यामध्ये रस घेतला आणि आदित्य साहेबांनी हे आमचं निवेदन स्वीकारून आम्हाला आश्वस्त केलेलं आहे.